नमस्कार मित्रांनो, तर आज आहे वुमन्स डे. सर्व महिलांना माझ्याकडून वुमन्स डेच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे वुमन्स डे, त्याच्यामुळे आम्ही मैत्रिणी भेटणार आहोत मॉलमध्ये. तर आम्ही सीवुड्स मॉलमध्ये भेटणार आहोत. तुम्ही आता बघू शकता मी मॉलच्या इथे आलेली आहे. आता चला आपण जाऊया आतमध्ये. आज महिला दिन असल्यामुळे मॉलमध्ये खूपच गर्दी होती. सर्व ठिकाणी नुसत्या महिलाच महिला दिसत होत्या. तर आज आम्ही तिघी मैत्रिणी भेटतोय. शशी आणि सीमा माझं वेट करतायत. तर मी आता त्यांना शोधते कुठे आहेत त्या उभ्या. जेव्हा आपण मैत्रिणींना भेटतो तेव्हा किती आनंद होतो तुम्ही बघू शकता. आपल्या मैत्रिणीच असतात ज्यांच्यासोबत आपण सुख दुःख सगळं शेअर करतो, गॉसिप्स शेअर करतो. दोघी दिसलेले आहेत मला. चला तर आता भेटते मी त्यांना. Hi beauties, happy women's day.
Happy women's day Darshan.
Happy women's day Shashi, Seema.
बस आहे ना.
रिक्षावाला घेतो सेकंड हँड आणि आपण पार्शालिटी नाही घेतलं. सॅमसंग फोन नाही घेतला. सॅमसंग.
चला बघूया.
पाणी पिले, हेवी झाले, खाऊच वाटत नाही.
मला पण, मी जेवून आली आहे. आम्ही दुपारी भेटलो होतो, त्यामुळे मी आणि शशी आम्ही दोघी लंच करून आलो होतो. पण सीमाने लंच नव्हता केला, त्यामुळे तिला भूक लागली असल्यामुळे तिने बर्गर ऑर्डर केला. आम्ही सगळं बर्गर वगैरे खाऊन मग निघालो. पुढे बघितलं येऊन तर इथे बॅडमिंटन चालू होतं. थोडा वेळ बघितलं बॅडमिंटन आणि मग निघालो. इथे दोघींचं फोटो सेशन चालू आहे. मॉलमध्ये यावं आणि फोटो नाही काढावं असं कधी होईल का? तर ह्या दोघींचं फोटोशूट चालू आहे आणि दोघी मस्त फोटोशूट करतायत.
ए, भागम भाग मूवी बघितला?
हो बघितलंय.
काय मस्त मूवी आहे, कॉमेडी आहे ना.
हो, तू कधी बघितलास?
शो शो
मी आधीच बघितलंय, खूप आधी बघितलंय.
रिलीज झालेला तेव्हाच.
अच्छा, सीमाला कुठे जायचंय? मॉल फिरून फिरून आमचे पाय दुखायला लागलेले अक्षरशः, म्हणून सीमा बोलली चला आपण थोडा वेळ बसूया.
मी तुझ्या बॅगमध्ये टाकते.
तर आम्ही एकमेकींना भेटून मजा मस्ती करून निघालो. तर तुम्हाला माझा व्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा.